नमस्कार, Shalini's Quick Recipe आपले स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे खूप लेयर्सवाले शंकरपाळे. हे बघा, मी तीन वाट्या इथे मैदा घेतलेला आहे याच वाटीने आणि ही अर्धी वाटी वनस्पती डालडा आहे, तो गरम करून घेतला होता, थंड होऊ द्यायचा नाही. आणि हे बघा, एका गंजीमध्ये मी अर्धी वाटी साखर घेतली होती आणि अर्धी वाटीच पाणी घेतलं होतं. आता यामध्ये हा डालडा आपण टाकून घ्यायचा आहे आणि ही साखर आपण विरघळून घ्यायची आहे. त्यासाठी आपण आता गॅसवर ही गंजी ठेवून घेणार आहे आणि ह्या पातेल्यामध्ये आपण टाकल्यानंतर हे बघा, यामध्ये आता फक्त आपल्याला साखर विरघळायची आहे. यामध्ये यामध्ये मी विलायचीची पूड वगैरे टाकली होती, तुम्ही पण टाकून घ्या. आणि ही पूर्ण अशी साखर यामध्ये विरघळून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, गॅस थोडासा मोठा करा केला तरी चालेल, लवकर होईल. आणि हे सगळं मिश्रण आता असं गरम आहे, हे मी आता या मैद्यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करण्या करा आणि हाताने करू नका, कारण का हे सगळं गरम आहे. आपण असं चमच्याच्या साहाय्याने आता पूर्ण मिक्स करून घेणार आहे. आणि हे बघा, असं मिक्स झाल्यानंतर हे थोडं कोमट होईल मिश्रण. हे मिश्रण असं कोमट झाल्यानंतर आपण हाताचा वापर करू शकतो. त्यासाठी आपण आता इथे अर्धा चम्मच बेकिंग पावडर टाकणार आहे. बेकिंग पावडर टाकणं आवश्यक आहे. आणि बेकिंग पावडर टाकल्यानंतर हे सगळं मिश्रण आपण असं असं हाताने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. याचा जसा गोळा होईल तसं करायचं आहे. हाताने एकदम असं त्याला मळायचं नाही, बिलकुल असं बोटाच्या साहाय्याने वर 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 त्याला असं जमा करण्याचा प्रयत्न करायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता हे सगळं मिश्रण असं कोरडं झालेलं आहे. त्यामध्ये आपण थोडं एक एक दोन चमच असं कोमट पाणी टाकून घ्यायचं आणि एकदम असं खूप भिजवायचं नाही त्याला. आणि हे बघा, असं बोटाच्या साहाय्याने त्याला असं करायचं, हाताच्या गादीच्या साहाय्याने वगैरे मळायचं नाही, जसं कणिक मळतो तसं. आणि हा गोळा पूर्ण असा पूर्ण असा एकत्र करणार करायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि माझे व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला.
हे बघा, असा गोळा होईल तो पूर्ण. असं हाताच्या साहाय्याने पूर्ण आपण जसं बोटाच्या साहाय्याने पहिले पूर्ण मैदा हे केला होता तसं असं हाताच्या साहाय्याने आता पूर्ण अशी हा मैदा आपण असा गोळा करण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे बघा, असं असे लेयर्स आल्यासारखे आतमध्ये तुम्हाला दिसेल. आणि त्यानंतर ते तसंच ठेवायचं, थोडं झाकून ठेवायचं दोन मिनिट. आणि त्यानंतर हे बघा, असा एकदम दाबायचा नाही गोळा, जेवढे आपल्याला शंकरपाळे पाडायचे आहे तेवढाच असा गोळा घ्यायचा. पोळपाटावर तो असा लाटून घ्यायचा. पोळपाट नसेल तर तुम्ही कशावर पण लाटू शकता. आणि असा पूर्ण हा गोळा असा लाटून घ्यायचा तुम्ही, एकदम पातळही नाही एकदम जाडही नाही, असा हा गोळा लाटायचा. हे बघा, आता यामध्ये एकदम जर डालडा झाला असता तर तो उचलण्यास वगैरे आपल्याला त्रास गेला असता, पण याच्यात सगळं प्रमाण छान झालेलं आहे. तुम्ही पण असेच शंकरपाळे करून पहा माझ्यासारखे, खूप छान होईल. आणि हे एकदम असं जाडी याची हे बघा कशी जाडी, एवढी जाडी ठेवायची. आणि आता आपण स्क्वेअर आकारामध्ये याचे पूर्ण शंकरपाळी पाडून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक चाकू घ्यायचा आणि त्याने असे असे आकार करून घ्यायचा. पहिले चारी बाजूनं पूर्ण कडा कापून घ्यायच्या आणि असे शंकरपाळे आपण पाडून घ्यायचे आहे. हे बघा, अशी चारी बाजूनी कडा काढून घ्यायच्या याच्या आणि असं चौकोन करायचा. चौकोन केल्यानंतर असा मधात पहिले मधातून कापून घ्यायचं आणि मग बरोबर सारखे लेअरमध्ये याचे शंकरपाळी आपण पाडून घेणार आहोत. त्यासाठी अशा पहिले उभ्या रेषा करायच्या आणि मग त्याच्यानंतर पोळपाट थोडंसं फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण असं चौकोनी आकारामध्ये हे शंकरपाळी आता आपण पाडून घेणार आहोत. ही शंकरपाळी खूप छान होतात, खूप छान लेअर्स पण सुटतात आणि खायला पण चांगले लागतात, एकदम गोड पण होत नाही. हे बघा, एवढी जाडी आहे. आता हे तेल असं गरम झालेलं होतं, हे गरम तेलातच आपण टाकायचं आहे त्याला, एकदम थंड तेल पाहिजे नाही. आणि टाकल्यानंतर एकदम त्याला हलवायचं नाही, थोड्या वेळ त्याला तसंच गरम तेलात होऊ द्यायचं. थोडासा एखादा मिनिट झाला की त्यानंतर हलक्या हातानं थोडंसं शंकरपाळी अलग करण्याचा प्रयत्न करायचा आणि असेच तेलात होऊ द्यायचे त्याला. एकदम कडक तेलात नाही टाकले मी, पण तेल साधारण गरम झालेलं होतं आणि गॅस थोडासा मीडियम साईजवरच ठेवायचा. आणि त्यानंतर हे आपण शंकरपाळे असे पलटून घेणार आहोत. ते पण हलक्या हातानेच पलटवायचे, कारण का याचे खूप लेअर्स सुटतात असे, त्यामुळे शंकरपाळी विरघळण्याची भीती असते.
हे बघा, बघू शकता तुम्ही, अशा हलक्या हाताने यांना अलग अलग करण्याचा प्रयत्न करायचा आणि ते थोड्या वेळ तसेच होऊ द्यायचे तेलामध्ये. हे बघा, ह्या स्टेजवर आल्यावर इतका एवढा कलर चांगला आल्यावर त्यानंतर हे काढून घ्यायचे, कारण का ते गरम असतात आणि त्याची जे प्रक्रिया आहे ते चालूच असते, म्हणून इतका सोनेरी कलर आला की त्यानंतर हे काढून घ्यायचे आपण. हे बघा, मी किती असे काढून घेतलेले आहे. खाली एक प्लेट ठेवलेली आहे, त्यामध्ये याच्यात जे काही तेल वगैरे असेल ते खाली निघून जाईल. आणि शंकरपाळी एकदम छान झालेले आहे आणि फुगले पण आहे छान आणि खूप क्रिस्पी पण आले झालेले होते. आता हे दुसरे आपण अजून तळून घेणार आहोत. दुसरी बॅच पण आपण तळून घेणार आहे अशीच. हे बघा, शंकरपाळी अशी आपण टाकून घेतलेले आहे आणि थोडा वेळ तसेच ठेवायचे त्याला आणि मग पलटवायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा तुम्ही. असेच मी तुमच्यासाठी सोप्यात सोपी व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि आता दिवाळीसाठी खास फराळासाठी म्हणून हा शंकरपाळी हा पदार्थ मी आणलेला आहे तुमच्यासाठी. तुम्ही अशीच करून पा बघा. हे तीन वाटेचे शंकरपाळे मी करून पाहिले होते. तीन वाट्यामध्ये भरपूर शंकरपाळी होतात. तीन वाट्याचं प्रमाण होतं म्हणून मी सगळं अर्धी अर्धी वाटी घेतलं होतं. सहा वाट्याचं प्रमाण जर तुम्ही घेतलं तर एक एक वाटी सगळं घ्या. हे बघा, ही दुसरी बॅच पण आपण काढून घेतलेली आहे आणि किती छान सोनेरी कलरावर हे तळले गेलेले आहे. असेच शं शंकरपाळे मी सगळे पूर्ण तळून घेणार आहे आता. खूप छान होतात, खूप फुगतात आणि खूप लेयर्स पण त्याला सुटलेले होते. हे बघा, तीन वाटेचे आता इतके मो इतके झाले आहे माझे शंकरपाळे आणि छान फुगले पण आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.